बैलगाडा क्षेत्रात ज्या बैलानं पुणे जिल्ह्याचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात केलं, असा खेड तालुक्यातील सप्तहिंद केसरी, भारत केसरी, सह्याद्री केसरी, प्रथम महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी, Mahindra Scorpio, Bolero, J C B tractor तसेच एकशे दहाहून अधिक टू व्हीलर बुलट व अनेक चारचाकी वाहनं तसेच अशाच प्रकारची असंख्य बक्षिसांचा विजेता माननीय राजूशेठ जवळेकर यांचा व सर्वांचा लाडका अपराजित योद्धा सप्तहिंद केसरी मन्या या बैलाचं दुर्दैवी निधन झाले आहे. मन्या बैलाच्या निधनामुळे बैलगाडा क्षेत्रामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. पंधरा दिवसांच्या पूर्वी वडगाव काशिंबेग येथे झालेल्या शर्यतीमध्ये मन्या व बलमा बैलाची बारी झाली होती, परंतु या शर्यतीमध्ये मन्याला दुखापत झाली होती. या दुखापतीतून मन्या हा रिकवर होत होता, परंतु ट्रीटमेंट चालू असताना काल रात्री मन्या बैलाचं निधन झालं. मन्या बैलाच्या जाण्यामुळे बैलगाडा क्षेत्रात पोकळी निर्माण झालेली आहे. सोशल मीडियावर स्टेटस ठेवत शर्यतप्रेमी दुःख व्यक्त करत आहेत. JUNNAR TIMES, Wapgaon.